श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे, दुसऱ्याच्या बायकोला कशाला नटवायचं? काही जणांचे विशिष्ट गोष्टीकडे पाहण्याचे दृष्टिकोन फार वेगवेगळे असतात. काय चुकीचं काय बरोबर हा प्रश्न नाही, पण विचारांमध्ये वैविध्य किती असू शकतं याचं खूपदा आश्चर्य वाटत राहतं. पूर्वी आम्ही भाड्याच्या घरात राहत असताना बहुधा गणपतीजवळ आले की आम्ही घर रंगवायला काढायचो. तेव्हा मातीच्या भिंती असत आणि साधा डिस्टेंपर खळ घालून लावला तरी चालायचं. त्यावेळी रंगही काही ठराविकच मिळायचे, खर्चही फारसा होत नसे. मी आणि माझी पत्नी आम्ही स्वतः संपूर्ण घर रंगवायचो. एकदा एक मित्र आम्हाला दोघांनाही रंगाऱ्याच्या भूमिकेत पाहून म्हणाला, अरे घर भाड्याचं आहे तर तुम्ही कशाला रंगवताय? घर मालक तुम्हाला घर रंगवायचे पैसे थोडेच देणार आहेत. मग त्याला गरज असेल तर रंगवेल की तो, तुम्ही कशालाही नसती भानगड करत बसलाय. एक तर भाडं द्यायचं ते द्यायचंच आणि घरही रंगवायचं तुम्हीच. हॅ काहीतरीच चायला हे म्हणजे ना अगदी दुसऱ्याच्या बायकोला दागिन्यानं नटवण्यासारखं आहे. अरे काय करायचं आहे आपल्याला तिला नटवून? कितीही झालं तरी ती दुसऱ्याची बायको आहे. आता तो अगदी जवळचा मित्रच असल्यामुळे मी त्याला गमतीनं म्हटलं, अरे दुसऱ्याची बायको जरी असली तरी तिला मीच उपभोगतोय ना सध्या, मग ठीकठाक नको का ठेवायला? यथायोग्य लाड नको का करायला? अरे राजा, मी राहतोय ना या घरात, ते माझं आहे असं मी जर समजलो तरच ते नीटनेटकं ठेवलं जाईल. तुझ्या विचारांचा अवलंब केला तर घराचा उकिरडा व्हायला वेळ नाही लागणार आहे. श्रोते हो, तसं पाहिलं तर आपलं स्वतःचं असं काहीच नाही आहे या जगात. ना घर, ना हा देह, ना ही आपलं आयुष्य.